आज म्हसवड माणगंगा नदीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्पीडनं पाणी वाहतंय. गेल्या दोन तीन दिवसापूर्वीपासून सातत्याने इकडं पावसाचं वातावरण असल्यामुळं हा हा पाण्याचा लोट बघून अतिशय मनाला एक आनंदी आनंद असं वातावरण आम्हाला पाहायला मिळतंय. परंतु मान खटावचे लोकप्रतिनिधी jaykumar gore यांनी आंधळी धरणात पाणी पूजन करण्याचा काही कार्यक्रम केला आणि ज्या ज्या वेळेला मान नदीला पाणी येईल, मान खटावमध्ये पाणी येईल, त्या त्या वेळेला त्यांच्या कमरेला हळदी आणि कुंकवाचा कंड करंडा बांधलेला असतो. तो नेहमी ती पाण्याचा ढोल वाजवण्याची त्यांची एक परंपरा आहे. तर ही पाणी पावसाचं पाणी आहे. म्हसवड ही पन्नास बेचाळीस त्रेचाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. ह्या गावामध्ये पिण्याला पाणी नाही. पंधरा दिवसातनं एकदा पाणी पित होती लोक आणि आज ही पित आहेत. ह्याचं क्रेडिट आणि ह्याचंही त्यांनी क्रेडिट त्यांनी स्वतःला घ्यावं की मी पिण्यासाठी पाणी देऊ शकत नाही. रस्ता करण्याच्या अगोदर बोर्ड लावणारे आमदार ह्या आलेल्या पाण्याचं पूजन करून ती सातत्यानं सांगतात की मी पाणीदार आमदार आहे, मी जलनायक आहे. अजिबात जलनायक वगैरे काही सुद्धा नाही. आणि पाण्याचं श्रेय खऱ्या अर्थानं जर कुणाला द्यायचं असेल तर ह्या दुष्काळी जनतेच्या व्यथा आमचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी पत्र पालकमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन पाणी सोडण्याचं पत्र दिलं होतं आणि त्या अनुषंगाने ही पाणी सुटलेलं आहे. आमदार कोणच्या तोंडानं म्हणतायत की बाबा आम्ही पाणी सोडलं. आमदारांना ह्या पाण्याचं श्रेय घेण्याचा काडी मात्र अधिकार नाही आणि नसताना बेजबाबदारपणा आमदार ह्या पाण्याचं श्रेय घेतात. ही ह्या देशातली, ह्या राज्यातली दुर्दैव घटना म्हणावं लागेल. माणगंगा ही आमची पवित्र नदी आहे. सिद्धनाथ आई जोगेश्वरीच्या ह्या नगरीमध्ये पाणी येत असताना ह्या पाण्याला जाणून बुजून स्पर्श करणाऱ्या आमदाराचा आम्ही ह्या ठिकाणी सगळीजण पाणी हातात घेऊन जाहीर निषेध करतो. त्या पाणी हातात
नमस्कार. आज आलेल्या या पाण्याचा आनंद शेतकरी मित्रांना व सर्वांना होत आहे. पण हे सकाळीपासून आम्ही पाण्या पाणी आलं तेव्हापासून सर्व म्हसवडवासीय अतिशय आनंदात आहेत. पण याच्या आधी आमदार साहेबांनी पाणी आणण्याचा प्रयत्न केलता, त्यावेळेस आमच्या स्वतःच्या शेताच्या कडेने सात तास पाणी यायला लागलेले, तेव्हा त्यांनी पुढं जे सी बी वगैरे लावलेला. आणि हे पाणी आत्ता ज्यावेळेस सकाळी पाणी आलं आमच्या शेताच्या कडे तेव्हा प पंचवीस पंचेचाळीस ते पस्तीस मिनिटात बाहेर पडलं. त्याच्यामुळे हे पाणी निसर्गाने दिलेले व निसर्गाच्या लागलेल्या यो योगामुळे आलेलं आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावे व विनाकारण श्रेय घेऊ नये. कारण त्यांनी ह्याच्या आधी पाणी आणण्याचा प्रयत्न केलता व ते पाणी किती तास लागते व किती वेळ लागतो हे सगळ्यांना माहिती आहे. ही जनता दूधखुळी नाही, हे निसर्गाने आणलं तर निसर्गालाच याचा हे क्रेडिट क्रेडिट द्यावा व विनाकारण जयकुमार गोरेंनी क्रेडिट घेऊ नये व पाणी पूजनाचे ही करू नये, नाटक करू नये.
क्रेडिट कोण घेतंय त्याचं नाव सांगा की. नौटंकी करू नये.
मानच्या पाणी प्रश्नासाठी जलनायक होण्याची प्रत्येकाची स्पर्धा सुरू झालेली. माझं ती माझं आणि तुझं ती बी माझं, ही स्पर्धा समाजाला घातक आहे. खरं तर मानच्या पाणी प्रश्नासाठी यापूर्वी अनेकांनी पायाचं दगड म्हणून काम केलेलं आहे. या मान तालुक्यामध्ये स्वर्गीय वसंतराव कट्टे पाटील असतील, बुवासाहेब महाराज असतील आणि आता हयात असणारे या ठिकाणी अजितराव राजेमाने असतील, कापसे डॉक्टर असतील, यांच्यापेक्षाही क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांनी या मान तालुक्यामध्ये पाणी प्रश्न सुटावा यासाठी तेरा दुष्काळी तालुक्यासह पाणी प्रश्नासाठी त्यांनी आंदोलन केली आणि पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेले आहे. आता जो तो उठतोय आणि मी जलनायक वगैरे वगैरे, आता त्यामध्ये जाण्यापेक्षा जिहे कठापूर योजनेचं पाणी, जिहे कठापूर योजना ही मान तालुका वरदानी योजना आहे, त्याच्यामध्ये कुठेही जमीन अधिग्रहण करावे लागत नाही आणि या जिहे कठापूर योजनेच्या माध्यमातून पाणी खरं तर चारमाही पाणी या मान तालुक्याला देणं गरजेचं आहे किंवा देण्याचे शासन बांधील आहे. आज जे पाण्याचं पूजनाचं लोकप्रतिनिधी धडाका लावलेलं आहे, हे पाणी जर आपल्याला मान तालुक्याला जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आलं असतं तर खरीपाच्या पिकाला प्रामुख्यानं जो कांदा पीक आपलं नगदी पीक आहे या पिकाला उपयोगी पडलं असतं. आणि म्हणून आज जे मान नदीला पाणी आलेलं आहे हे पावसाचं पाणी आणि निसर्गाला शेवटी दया आली आणि या म्हसवड नगरीला आणि मान तालुक्याला ज्या पिण्याची पाण्याची टंचाई आहे त्या टंचाईवर निसर्गानं स्वतःहूनच सहकार्य केलेलं आहे. मी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं, सर्व म्हसवडकरच्या वतीनं आजपर्यंत आम्हाला पिण्याच्या पाण्याची जी टंचाई भासली ते निसर्गानंच आम्हाला सहकार्य त्याला दिलं, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करून.
जय महाराष्ट्र. आज जी नदीला म्हसवड भागात जे पाणी दिसतं ही सगळी निसर्गाची कृपा आहे. ह्या कृपेला कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न बी करू नये. मी पाणी आणलं, मी पाणी आणलं, कुठून आणलं, पूर्वी बी पाणी आणलं होतं, पण पाणी आणाय किती वेळ गेला, कसं आणलं, पण ही नॅचरली पाणी नैसर्गिक आहे, ह्याचं कुणी श्रेय घेऊ नये. आणि ही सगळी कृपा निसर्गाची असून या गोष्टीला आम्ही भरपूर आनंदात आहोत.
सुवर्णनगरीमध्ये सतत सात दिवस झालं पाऊस पडत आहे. तसेच ता- तालुकाभर पाऊस पडल्यामुळे नदीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि ह्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांनी भरपूर होणार आहे. जर उन्हाळ्यात पाणी आलं असतं तर खरीप हंगाम चांगला आला असता. आता ह्या पाण्यानंतर पुढच्या पिकाला पाणी मिळणार आहे, त्यामुळे ह्या पाणी पूजनाचा फायदा कोणी घेऊ नये, कारण निसर्गाने दिलेली ही आपल्याला सतो कायम देणगीच आहे. पंधरा वर्षात तीनच वेळा नदीला पाणी आलेलं आहे, ते बी पावसाळ्यात.
मध्ये आधी पाणी ह्या नदीला एकदा तेवढं आलं, ती बी बंधारा अर्धा भरला आणि बंद केलं. तरी या निसर्ग सिद्धनाथाच्या कृपेनं म्हसवड म्हसवडमधील माणगंगा दुईथडी भरत आहे, याचा आम्हाला आनंद वाटत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.